तर नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि मोठी खुशखबर आहे. मित्रांनो, पाच जानेवारीपासून सर्व शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ होणार आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी विधानसभेमध्ये मोठी घोषणा केलेली आहे कर्जमाफीबद्दल. मित्रांनो, अशा प्रकारच्या घोषणाबद्दलचे व्हिडिओज तुम्ही बघितले असतील सोशल मीडियावरती हल्लीच्या काळामध्ये. मित्रांनो, त्याचं कारण असं आहे की सध्या राज्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे आणि कर्जमाफीबद्दल सुद्धा काही ना काही घोषणा करण्यात आलेल्या आहेत. परंतु मित्रांनो, त्याची सत्यता काय आहे, कोणाचं कर्ज माफ होणार आहे, कोणत्या वर्षासाठी होणार आहे, कोणत्या योजनेच्या अंतर्गत होणार आहे, काही कोणालाही स्पष्टीकरण भेटत नाहीये. तेच मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि आपण पुराव्यानिशी बघणार आहे मित्रांनो की मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी विधानसभेमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू असताना नेमकं काय घोषणा केल्यात आणि आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून एडिट करून काय दाखवलं जात आहे. म्हणजे मित्रांनो, शेतकऱ्यांना आता एक आस लागलेली होती, कारण की सध्या दुष्काळ आहे आपल्या राज्यामध्ये, बऱ्याच ठिकाणी दुष्काळ जाहीरसुद्धा करण्यात आलेला आहे आणि सगळ्यांना अशी आशा लागलेली होती की आता कर्ज माफ शेतकऱ्यांचं केलं जाईल. कारण की मित्रांनो, जो काही माल आपण घरी पण आणलेला आहे त्यालासुद्धा योग्य भाव मिळत नाही. आता घेतलेले कर्ज फेडायचे कसे, शेतकऱ्यांमध्ये ही एक समस्या निर्माण झालेली आहे आणि त्यालाच धरून मित्रांनो लोकसुद्धा जो व्हिडिओ बनवणार आहेत एडिट करून त्याला म्हणजे त्याचा फायदा घेत आहेत, असे व्हिडिओज बनवून आपल्याला दाखवले जात आहेत. आपणही बघतोय, कारण की आपल्याला असं वाटतं आपल्याला काहीतरी माहिती इथून भेटेन की नेमकं कर्जमाफी कधी होणार आहे किंवा जे पन्नास हजार रुपये अनुदान प्रोत्साहन पण अनुदान मिळणार आहे, प्रोत्साहनपर अनुदान ती नेमकं कधी मिळणार आहे, हे आपल्याला सगळं आस लागून होती शेतकऱ्यांना. तर म्हणून मित्रांनो अशा प्रकारचे व्हिडिओ बनवले जात आहेत. परंतु आपण आजच्या व्हिडिओमध्ये पुराव्यानिशी बघणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो सर्वात पहिले आपल्याला एक व्हिडिओ बघायला लागणार आहे, ज्यामध्ये मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी नेमकं अधिवेशन जेव्हा सुरू होतं हिवाळी अधिवेशन, तेव्हा विधानसभेमध्ये नेमकं घोषणा काय केल्यात हे आपण पहिले एकदा पहा.
छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना दोन हजार सतरामध्ये देवेंद्रजींनी त्यांच्या काळात, मी होतो सरकारमध्ये, आपल्या सरकारमध्ये, हा सुनील बोलतोय आपल्या सरकारमध्ये, हा, तर चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना अठरा हजार सातशे बासष्ट कोटी इतका कर्जमाफीचा लाभ त्यावेळेस दिला होता. परंतु सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने सहा लाख छप्पन हजार शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. या सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना कर्जमाफी जी आहे ती वंचित राहिले होते. कानाडोळा केला असेल, परंतु अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी सांगू इच्छितो, मी या ठिकाणी त्याबाबत घोषणा करू इच्छितो की सहा लाख छप्पन हजार वंचित शेतकऱ्यांना ते पैसे आम्ही देणार. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी विजयराव कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस मध्ये नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपये देण्याचा निर्णय झाला होता.
बरोबर आहे. पन्नास हजार रुपये निर्णय देण्याचा मागच्या सरकारने घोषणा केली, परंतु अध्यक्ष महोदय त्यासाठी तरतूदच केली नव्हती. ती तरतूद आम्ही जी आर काढून या ठिकाणी आणि पन्नास हजार जे आहेत, जे नियमित कर्जफेड करणारे शेतकरी जे आहेत त्यांचे पैसे आम्ही त्याची पूर्तता करतोय, तेही वाटतोय. म्हणजे हे देखील मी या ठिकाणी सभागृहाला सांगू इच्छितो. म्हणजे आश्वासनं देऊन आणि त्याला शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसवायची, त्याला झुलवत ठेवायचं, बोलाचीच कडी बोलाचाच भात, हे आम्ही कधी केलं नाही, करणार नाही.
तर मित्रांनो तो तुम्ही आता हा व्हिडिओ बघितला आहे, क्लिप बघितली आहे. तर मित्रांनो तुम्हाला इथे एक आता दोन मुद्दे लक्षात आले असतील. पहिला मुद्दा असा आहे मित्रांनो की जेव्हा देवेंद्र फडणवीस यांचं जेव्हा सरकार होतं, म्हणजे मित्रांनो जेव्हा देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होते दोन हजार सतराच्या काळामध्ये, तेव्हा मित्रांनो त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज कृषी सन्मान योजनेच्या अंतर्गत कर्जमाफीची घोषणा केली होती, म्हणजे कर्जमाफ केलं होतं. पण मित्रांनो त्या काळामध्ये सहा लाख छप्पन हजार शेतकरी यापासून वंचित राहिलेले होते. आता हे जे सहा लाख छप्पन हजार शेतकरी वंचित राहिलेले होते यांना आम्ही जी काही योजना होती त्या योजनेचा लाभ देऊ असे मित्रांनो यांनी घोषणा केलेली आहे. म्हणजे दोन हजार सतरामध्ये जी काही त्यांनी कर्जमाफी केलेली होती त्यामध्ये जे वंचित राहिलेले शेतकरी आहे सहा लाख छप्पन हजार शेतकरी, त्यांना लाभ मिळणार आहे कर्जमाफीचा. ठीक आहे, हा एक मुद्दा झाला. आणि दुसरा मुद्दा असा आहे मित्रांनो, जेव्हा उद्धव ठाकरे साहेब म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची जेव्हा सरकार होती, महाआघाडीची जेव्हा सरकार आलेली होती दोन हजार एकोणावीसला, तेव्हा मित्रांनो त्यांनी सुद्धा कर्जमाफीची घोषणा केली होती. परंतु मित्रांनो कर्जमाफीची त्यांनी घोषणा केल्यानंतर एक मुद्दा तिथं उद्भवला की जर आपण असं कर्ज माफ करत राहिलो तर जे रेग्युलर भरणारे, जे नियमित नियमित कर्ज भरणारे शेतकरी आहेत ते सुद्धा कर्ज भरणार नाही. कारण की मित्रांनो सगळ्यांना असंच वाटणार ना की कधी ना कधी जाऊन जेव्हा नवीन सरकार येते तेव्हा कर्ज माफ होऊन जाणार शेतकऱ्यांचं, तर कोणी जे भरणारे आहेत ते सुद्धा भरणार नाहीत आणि जे भरू शकत नाही ते तर नाहीच भरू शकत आहे, त्यांचं तर माफ व्हायलाच पाहिजे. परंतु मित्रांनो तेव्हा एक असा मुद्दा उद्भवला होता की जे रेग्युलर कर्ज भरतात शेतकरी ते सुद्धा भरणार नाहीत आपण जर असंच माफ करत राहिलो तर. मग त्यांनी त्यामध्ये काय एक नवीन आयडिया त्यांना आली की आपण काय करूया, जे लो शेतकरी नियमित कर्ज भरतात त्यांना एक प्रोत्साहनपर म्हणून एक अनुदान देऊ पन्नास हजार रुपयाचं, अशी त्यांनी घोषणा केली होती उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये, जे महाआघाडीचं सरकार होतं. परंतु मित्रांनो त्यासाठीची जी तरतूद असायला पाहिजे, आर्थिक तरतूद, ती करण्यात नव्हती आलेली. तर त्या आता मित्रांनो इथे मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी अशी घोषणा केली की आम्ही ती तरतूद आम्ही करू, म्हणजे जे काही पैशाची जे काही बंदोबस्त लागणार आहे देण्यासाठी ते आम्ही करू आणि मग आम्ही प्रोत्साहनपर अनुदान त्या शेतकऱ्यांना देऊ जे नियमित कर्ज परतफेड करतात त्यांना. म्हणजे मित्रांनो अशा प्रकारच्या दोन घोषणा आहे. आणि मित्रांनो यालाच मिक्स करून एडिटिंग करून आपल्याला असे भ्रमित करणारे व्हिडिओ दाखवले जातात की आता दोन हजार चोवीसमध्ये एक जानेवारीपासून म्हणा किंवा दोन हजार तेवीसमध्ये म्हणा किंवा नोव्हेंबरच्या शेवटच्या एंड, म्हणजे जो काही मंथ सुरू असेल त्या मंथच्या दोन तीन दिवस मागं पुढची तारीख पकडून आपल्याला असे व्हिडिओ बनवून दाखवले जातात. तर अशा प्रकारची मित्रांनो व्हिडिओ आपण बघितले असतील.
तर मित्रांनो, ह्या दोन घोषणा फक्त मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी केलेल्या आहेत आणि त्याचा लाभ शेतकऱ्यांना नक्की मिळणार आहे. जे कर्जमाफी नियमित करतात त्यांच्यासाठी पन्नास हजार रुपये पर अनुदान जे दिले जाणार आहे ते मिळणार आहे. आणि जे सहा लाख छप्पन हजार शेतकरी वंचित राहिलेले होते शिवाजी महाराजांची जी काही कृषी सन्मान योजना होती त्याच्या अंतर्गत त्यांनासुद्धा लाभ मिळणार आहे. ह्या प्रकारच्या दोन घोषणा आहेत. परंतु हे दोन हजार चोवीसमध्ये तेवीसमध्ये घेतलेल्या कर्जाची काही कर्जमाफी करण्याची काही तरतूद नाही आहे किंवा काही घोषणासुद्धा केलेली नाही आहे. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता. जर आपल्याला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत अजून शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ मित्रांनो नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.